चालते. सातारा जिल्हा परिषद निवडणूक दोन हजार सव्वीसची मसूर गटात रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकीचे राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. पण शिवसेना शिंदे पक्षाकडून अधिकृत उमेदवार असलेले सोमनाथ चव्हाण यांच्या प्रचाराचा नारळ आज कालगाव येथील काळभैरवाचे दर्शन घेऊन फोडण्यात आला. यावेळी जनतेचा असलेला प्रचंड पाठिंबा आणि काळभैरवाची साथ यामुळे माझा विजय नक्की होणार यात शंका नाही, असे मत उमेदवार सोमनाथ चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
नमस्ते. प्रथमतः आज या ठिकाणी सर्व मसूर जिल्हा परिषद गटातील माझा मित्रपरिवार, माझ्यावर प्रेम करणारे माझे वडीलधारे ग्रामस्थ आणि या गावातील तरुण युवावर्ग आणि लाडक्या बहिणी आणि आमचे दैवत श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचं मी खूप खूप आभार मानतो की आज या ठिकाणी मला त्यांनी उमेदवारी दिली. त्या उमेदवारीच्या निमित्तानं आज पूर्ण जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील माझा मित्रपरिवार आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व लोक मी जसे बोलवल त्या पद्धतीनं आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, आभारी मानतो. आणि गावानं आणि पूर्ण जिल्हा परिषद गटानं मला शंभर टक्के निवडून देण्याची आज निवडणूक हातात घेतलेली आहे. आजपासून इथून पुढे आम्ही पूर्ण ताकदीनिशी जिल्हा परिषद लढू पण आणि जिंकू पण, ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार. अ, आज या ठिकाणी कालगाव गावचे लोकनियुक्त तसेच बिनविरोध सरपंच सोमनाथ भाऊ चव्हाण यांचा अ, प्रचाराचा शुभारंभाचा नारळ या ठिकाणी फोडून झालेला आहे. तरी मी एक अ, भाऊंचा, सोमनाथ भाऊंचा एक अ, छोटा कार्यकर्ता आहे कालगाव गावमध्येच. तर मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपण आज या आज या दिवसापासून जे काही प्रचाराचे दिवस आहेत त्या दिवसामध्ये गट वगैरे किंवा पक्ष वगैरे न बघता आपला एक भाऊ म्हणून आणि अगदी रात्रीच्या बारा वाजता जरी फोन केला तरी मदत करणारे आपले सोमनाथ भाऊ यांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, अशी मी हात जोडून सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी कालगाव गावचे सरपंच मान्य श्री सोमनाथ भाऊ चव्हाण हे आज अ, मसूर झेडपी गटासाठी अ, त्यांची उमेदवारी अ, दाखल झाली शिवसेना धनुष्यबाण शिंदे गट साहेब शिंदे साहेबांच्या पक्षातून. आज त्यांचा प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. आज या ठिकाणी आम्ही कालगाव गाव म्हणून सर्व एकमुखानं धनुष्यबाण सर्वांनी हाती घेतलेला आहे आणि एक ध्यास केलेला आहे की मसूर झेडपी गटामध्ये शंभर टक्के परिवर्तन घडवणार. आणि सोमनाथ भाऊ चव्हाण यांचं कार्य फक्त कालगावपुरतंच मर्यादित नसून त्यांनी महाराष्ट्रभर आईसाहेब प्रतिष्ठान अ, महाराष्ट्र राज्य या संस्थेमार्फत त्यांनी खूप काम केलेलं आहे. परंतु आज अ, क छोट्या गावाला कधीच संधी मिळाली नव्हती. आज अ, स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती असेल, झेडपी असेल, यशवंतराव चव्हाण साहेबांनी एकोणीसशे साठ साली संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून या स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण केल्या. परंतु त्या संकल्पनेला आज कुठं तर तडा जा जातोय असं दिसतंय, कारण का घराणेशाही ही चालत आलेली आहे. पण आज या ठिकाणी कसलाही राजकीय वारसा नसलेल्या व्यक्तीला शिंदे साहेबांनी आज विश्वास दाखवला आणि त्या ठिकाणी शिवसेनेचं तिकीट दिलं, त्याबद्दल त्यांचाही आम्ही कालगावतर्फे अ, आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही ताकदीनं काम करू आणि शंभर टक्के यावेळेस जिल्हा परिषद मसूर गटामध्ये परिवर्तन घडवू, हेच मी या ठिकाणी अ, तुम्हाला सांगतो. आणि कालगाव या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी सर्व पक्ष एकत्र पाठिंबा आम्ही त्यांना देत आहोत, हेच या ठिकाणी मी नमूद करतो.